नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ताज्या फळांपासून प्रिमिक्स कसं बनवायचं ते. या प्रिमिक्सपासून अवघ्या 30 सेकंदांमध्ये तुम्ही थंडगार टेस्टी juice अगदी वर्षभर पिऊ शकता आणि तेही विदाऊट एनी आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह. हे प्रिमिक्स फ्रीजशिवाय सुद्धा टिकतं. लहान मुलांना शाळेला आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि उकाडा खूप जाणवतो आहे. अशात हे प्रिमिक्स फक्त 2 चमचे गार पाण्यात घालायचं आणि juice तयार. लहान मुलं खूप खुश होऊन जातील असा juice पिऊन आणि ती छोटी छोटी मुलंसुद्धा हा juice स्वतःच्या हाताने बनवून पितील इतका तो सोपा आहे. ही प्रिमिक्स बनवायची recipe सुद्धा खूप सोपी आहे. इथे मी 3 फळांचे प्रिमिक्स बनवलेले आहेत, आंबा, अननस आणि orange. चला तर पाहूया. इथे मी आता 2 आंबे घेतलेले आहेत. हे आंबे खूप गोड असे आहेत. याला छान असं धुवून पुसून मी घेतलेलं आहे. आता याला आपण चिरून घेऊया. शक्यतो गोड आंबा घ्या म्हणजे साखर कमी लागेल. हे आंबे आता आपण चिरून घेऊया. यातला सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. सगळा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. याला आता मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. यामध्ये पाणी किंवा साखर बिलकुल घालायचं नाहीये. मस्त अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे एक मोठा बाउल घ्यायचा आहे. त्यामध्ये हा आंब्याचा सगळा पल्प आपण घालतो आहोत. हा एक मोठी वाटी भरून भरलेला आहे, तो मी यामध्ये घालते आहे. असा पल्प मोजून घ्यायचा आहे. हा आंबा खूप गोड आहे, त्यामुळे मी इथे फक्त 1.5 वाटी साखर वापरणार आहे. 1.5 वाटी साखर घालायची आहे या आंब्यामध्ये. साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची नाहीये, जस्ट याच्यामध्ये घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करते या प्रीमिक्समध्ये. तर आता आपण याला थोडंसं असं मिक्स करून घेऊया. याला बिलकुल विरघळून घ्यायचं नाहीये. विरघळून घेतलं तर हे प्रीमिक्स सुकायला थोडा जास्त वेळ लागेल. आता हे मिक्स करून झालेलं आहे. मी इथे फ्रूट इमल्शन यूज करते आहे. हे Mango फ्रूट इमल्शन आहे. कुठल्याही ग्रोसरीच्या दुकानामध्ये सहज मिळेल. 3 ते 4 थेंब हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुठेही हे मिळालं नाही तर ॲमेझॉनवरती सहजपणे उपलब्ध होईल. ॲमेझॉनवरती चेक करा. आणि जर तुम्हाला हे घालायचं नसेल तर तरीही चालेल, तुम्ही असंच सुद्धा याचं प्रिमिक्स बनवू शकता. पण हे घातल्याने याचा कलर खूप छान येतो आणि याचा फ्लेवरही खूप छान येतो. तर बघा, तुम्हाला घालायचं असेल तर घाला किंवा तुम्ही स्किपही करू शकता. तर आता याला छान असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे.
2 आंब्यांचं हे मिश्रण मी 2 ताटांमध्ये घालून घेतलेलं आहे. अगदी पातळ असा थर करायचा आहे. जेवढा पातळ थर तुम्ही घालाल तितका हा आंब्याचा मिश्रण सुकण्यासाठी कमी वेळ लागेल. जाड थर घालाल तर हे मिश्रण सुकण्यासाठी थोडा जास्त वेळ लागेल. हे असं थर लावून घ्यायचा आणि याला 2 दिवस आपल्याला फॅन खाली ठेवून द्यायचं आहे. उन्हामध्ये बिलकुल वाळवायचं नाही आहे, फॅन खाली ठेवून द्यायचं आहे. इथे मी आता 5 संत्रि घेतलेली आहेत, याची सालं काढून घेऊया. याची सगळी व्यवस्थित सालं काढून घेतलेली आहे. आणि आता हे बघा, यामध्ये असतात बिया. या बियासुद्धा व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायच्या आहे. याप्रमाणे असं कट करायचं आणि यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. या बिया जर ज्यूसमध्ये मिक्स झाल्या, क्रश झाल्या तर त्या कडवट लागतात, juice आपला कडू होतो आणि प्रिमिक्ससुद्धा कडू होतं. त्यामुळे या बिया व्यवस्थित काढून घ्या. आता ह्या बिया सगळ्या काढून मी घेते आहे. त्यानंतर याला आपल्याला ज्यूसरमधून juice काढून घ्यायचा आहे याचा. जर तुम्ही मिक्सरमधून बारीक करणार असाल तर तो juice गाळून घ्या, म्हणजे चोथा वेगळा होईल आणि निव्वळ juice आपल्याला मिळेल. तर मी इथे ज्यूसरमधून याला काढून घेते आहे. हे बघा, सगळ्या बिया यातल्या काढून घेतलेल्या आहे आणि ज्यूसरमधून याचा juice करून घेतलेला आहे. अगदी पातळ असा juice तयार होतो ज्यूसरमधून केल्यावर आणि मिक्सरमधून केल्यावरती हा juice थोडा घट्ट बनतो, तर काहीच हरकत नाही आहे. तर हा ज्यूससुद्धा आता आपण मोजून घेणार आहोत. चला तर मोजून घेऊया. इथे आता एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि एक वाटी मी इथे घेतली आहे. या वाटीने juice मोजून घेते आहे. एक वाटी juice भरलेला आहे आणि अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी juice टोटल आपला तयार झालेला आहे. तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यात आपण घालतोय साखर. 1 वाटी घातलेली आहे, 2 वाट्या घातल्यात आणि यामध्ये आणखीन 1 वाटी साखर घालते आहे. तुम्हाला इथे जर लिंबू पिळून घ्यायचं असेल तर तेही अर्ध लिंबू तुम्ही घेऊ शकता. इथे मी परत orange इमल्शन घेतलेलं आहे. 3 ते 4 थेंब घ्यायचे आणि छान असे याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा juice खूप पातळ होता त्यामुळे 3 वाट्या मी साखर घेतलेली आहे. आता इथे आपण एक ताट रेडी ठेवायचं आहे आणि त्या ताटामध्ये हा सगळा juice आता आपण घालून घ्यायचा आहे. याचासुद्धा असा पातळ थर लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि यालासुद्धा 2 दिवस आपल्याला फॅन खाली सुकवून घ्यायचा आहे.
शक्यतो जी पण फळं तुम्ही निवडणार आहात ती अशी गोड बघून घ्या, म्हणजे साखर कमी लागेल. आणि एवढ्या फळांमध्ये भरपूर असं प्रिमिक्स तयार होतं. हे बघा, हे तयार झालेलं आहे. याला आता फॅन खाली ठेवून देऊया. 2 दिवस याला असंच फॅन खाली ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण pineapple चं प्रिमिक्स बनवून घेऊया. त्यासाठी एक छोटं pineapple मी इथे घेतलेलं आहे. मस्त गोड pineapple आहे हे. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही आहे, फक्त ते सुकायला थोडा वेळ कमी जास्त लागू शकतो. आता हे juice मी बनवून घेतलेला आहे. जवळपास 1 वाटी हा juice भरलेला आहे. हा मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. 1 वाटी आणि आणखीन 1 वाटी मी साखर घातलेली आहे. यामध्ये सुद्धा आता pineapple इमल्शन घालून घेऊया 4 ते 5 थेंब. याने कलर छान येतो आणि फ्लेवरसुद्धा छान येतो याने. जर तुम्हाला हे नसेल घालायचं तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपण घालूया अर्ध लिंबू. लिंबू पिळल्याने यामध्ये खूप छान असा फ्लेवर येतो, खूप छान चव होते याची. यात घातलं आहे लिंबू. आता हे मिश्रण सुकायला तुम्हाला 4 ते 5 दिवससुद्धा लागू शकतात. हे मिश्रण कितपत पातळ आहे त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. याला पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊया. ताटामध्ये आता हे पसरवून घ्यायचं आहे. हे ताट उन्हामध्ये बिलकुल ठेवायचं नाही आहे, आपल्याला हवेमध्ये ठेवायचं आहे. फॅनच्या हवेखाली हे ठेवून द्यायचं आहे. उन्हामध्ये ठेवलं तर साखर पूर्णपणे विरघळून जाईल आणि क्रिस्टल्स बनणार नाहीत, प्रिमिक्स बनणार नाही. तर याला मस्त असं थिन लेअर लावून घ्यायचं आहे. जितका जमेल तितका थिन लेअर आपण याचा लावून घेणार आहोत आणि याला छान असं फॅनखाली ठेवून द्यायचं आहे. इथे बघा, मी 3 orange, नंतर 2 pineapple आणि 2 आंब्याची ताटं रेडी करून ठेवली आहे हवेमध्ये. एक दिवस कंप्लीट झालेला आहे आणि हे mangoचं मिश्रण मी पाहते आहे तर हे थोडंसं सुकलेलं आहे, अजून बरंचसं सुकायचं बाकी आहे. तर याला खालीवर असं करून घ्यायचं आहे. 2 दिवस आपण फॅन खाली ठेवणार आहोत, तर दुसऱ्या दिवशी मी याला असं खालीवर करून घेते आणि दुसऱ्या दिवशी दिवसभरातून 2 ते 3 वेळा असं हलवून घ्यायचे, म्हणजे लवकरात लवकर ते सुकतं. तर मस्त याला आपण असं हलवून घेऊया, खालीवरती करून घेऊया. हे छान झालेलं आहे. आता इथे मी pineapple चं सुद्धा बघते आहे, तर हे छान असं सुकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम कडक झालेलं आहे. याला सुद्धा असं सोडवून घ्यायचं आहे.
आणि असं मोकळं मोकळं करून ठेवून द्यायचं आहे. इथे orange चं सुद्धा झालेलं आहे, मी तसंच करून घेतलेलं होतं. आणि हा तिसरा दिवस आहे. हे बघा, orange चे सुद्धा छान असे क्रिस्टल्स तयार झाले आहे, साखर तयार झाली आहे, रंगीत साखर दिसते आहे आणि फ्लेवर सुद्धा छान आलेला आहे याला. तर मस्त असं हे सुकवून घेतलेलं आहे 2 दिवस, हा तिसरा दिवस आहे. pineapple चं सुद्धा सेम असे क्रिस्टल्स तयार झालेले आहेत. इथे आंबा सुद्धा आपला छान असा सुकून तयार झालेला आहे, खडखडीत सुकलेला आहे. छान खडखडीत सुकवून घ्या, बिलकुल ओलावा त्यात राहता कामा नये. आता हे सगळं आपल्याला वेगळं वेगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. प्रथम मी आंब्याचं करून घेते आहे. मिक्सरच्या भांड्यात हे घालायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं. पिठी साखर आपण बनवतो त्याप्रमाणे याची पावडर बनवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बारीक फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. पावडर जर तुम्हाला वाटत असेल एवढी फाईन झालेली नाही आहे तर तुम्ही तिला एकदा चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता. मस्त फाईन अशी पावडर तयार झाली आहे. ही आता थोडी पांढरट दिसते, जेव्हा आपण पाण्यात घालू तेव्हा मस्त कलर येतो हिला. आता इथे orange चं सुद्धा प्रिमिक्स असंच बनवून घेते आहे. छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता मस्त पावडर झालेली आहे, कुठेही गुठळ्या वगैरे दिसत नाहीयेत, लम्स राहिलेले नाहीये, म्हणजे प्रिमिक्स आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता pineapple चं करून घेऊया. हे सुद्धा तयार झालेलं आहे. भरपूर असं प्रिमिक्स तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पहा, हे आहे orange चं प्रिमिक्स. जवळपास 3 वाट्या orange चं प्रिमिक्स तयार झालेलं आहे. त्यानंतर 2 आंबे घेतले होते आपण, त्या 2 आंब्यांचंही भरपूर असं प्रिमिक्स तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आता हे पहा, pineapple चं प्रिमिक्स तयार झालेलं आहे. मस्त असं हे प्रिमिक्स हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. एअर टाईट कंटेनर असायला हवं. इथे आता थंडगार पाणी ओतून घेते आहे ग्लासांमध्ये. यामध्ये फक्त 2 चमचे हे प्रिमिक्स मिसळायचं आणि juice तयार. तुम्ही पाहू शकता, बघा मी इथे फक्त 2 चमचे हे प्रिमिक्स घालते आहे आणि याला छान असं विरघळून घ्यायचे. मस्त असा orange juice तयार झालेला आहे. pineapple सुद्धा असाच बनवून घेऊया. mango च्या प्रीमिक्सपासून तुम्ही mango लस्सी किंवा mango शेकसुद्धा बनवू शकता. तर असे हे प्रिमिक्स तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. तर मी भेटते तुम्हाला आता अशाच पुन्हा एका छानशा recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.